नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आम्ही आता खेरवाणीच्या पुढे निघालेलो आहोत आणि सर्व नर्मदा भक्तांना नर्मदे हर, नर्मदे हर. मी बाळकृष्ण महाराज सुरासे, कोपरगाव शिर्डी. आपणा सर्वांना सकाळी सकाळी सुप्रभात. मी आज आपणाला भेट करून देणार आहे की माझ्यासोबत असलेले परिक्रमावासी
सदाशिव जाधव, राहणार सांगली.
सदाशिव जाधव, राहणार सांगली. बाबा, आपण आपलं गाव कुठलं सांगलीत?
सांगली जिल्ह्यातलं माझं मिरज तालुक्यातलं आरग हे गाव आहे.
अच्छा,
पंढरपूर मला जवळ पडतंय.
हां, अगदी आरग गावचे सदाशिव बाबा आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घ्यायचं की खरं या वयातसुद्धा त्यांनी, आता बाबांचं वय जवळजवळ किती वय चालू आहे बाबा?
माझं जन्म आहे 1949, म्हणजे रनिंग वय माझं 74 आहे. आणि उद्या जूनमध्ये माझं 75 चालू होतं आहे.
अच्छा अच्छा,
उद्याच्या जूनमध्ये.
उद्याच्या जूनमध्ये. अच्छा अच्छा, जूनमध्ये त्यांचं 75 त्यांची पूर्ण करतील आणि 100 ते पूर्ण करत अशी आपण नर्मदा मैयाला प्रार्थना करू. खरं त्यांच्या हिमतीला दाद द्यावी लागेल. तुम्ही बाबांकडं चांगलं निहाळून बघा की बाबांचं वय जवळजवळ आता सध्या
74
74 चालू आहे. आणि कोण म्हणतं की नर्मदा परिक्रमा ही तरुणांनीच करावी.
तरुणांनीच करावी.
बघा, अगदी तरुणाला लाजवेल असं त्यांच्याकडं खरं तर उत्साह आहे आणि त्यांचा उत्साह पाहून आम्हाला विशेष वाटलं, म्हणून मुद्दामून बाबांची मुलाखत घेण्याचं या ठिकाणी मनात आलं. आपणा सर्व नर्मदा भक्तांसाठी ही एक छोटीशी मुलाखत आहे. बाबा, आपल्याला नर्मदा परिक्रमा का करावी वाटली?
माझा संपूर्ण व्यवसाय माझा गाडी धंद्यात गेल्यामुळं नर्मदा परिक्रमा करायची ही माझी एक 20 वर्षापासून इच्छा होती. 2005ला मी ज्यावेळी पहिल्यांदा चालू केले करणार होतो, बॅग भरली, पण आमच्या मंडळीने बॅग ती झाकून ठेवली आणि जायचं नाही म्हणून सांगितले.
हां
2007ला एकदा मी बॅग तयार केली, रिझर्वेशन केलं, त्यावेळीसुद्धा असंच झालं.
हां हां,
9ला एकदा असंच झालं. त्यामुळं 3 वेळा माझ्या बायकोनं मला नर्मदा परिक्रमा करायची नाही, तुम्ही गेला तर मी घर सोडून जाते, असा निर्वाणीचा इशारा दिल्यामुळं माझं राहणं जाणं राहिलं. 2020ला नोव्हेंबर 10, 20ला माझी बायको कोरोनामध्ये गेल्यामुळं मला रान मोकळं झालं आणि मी नर्मदा परिक्रमा करायचा हा निश्चय केला आणि मी नर्मदा परिक्रमेसाठी निघालो.
अच्छा अच्छा. तर बाबा, आपण साधारणतः किती तारखेला ओंकारेश्वरून निघालात?
14 पाडव्या दिवशी मुलगा म्हणत होता, दिवाळी करून जावा बाबा. मी म्हटलं दिवाळी माझी नर्मदेच्या किनारी आहे आणि त्यामुळं मी 11 तारखेलाच घर सोडलं आणि मी 14 तारखेला 12 तारखेला ओंकारेश्वरला आलो आणि 13 तारखेला तिथली परिक्रमा करून 14 तारखेला पूजा करून मी 14 तारखेला दुपारी 11 वाजता निघालो.
वा वा, क्या बात आहे. अच्छा अच्छा, तर तुम्ही एकटेच निघालात का बाबा?
मी निघताना एकटाच होतो, पण माझ्याबरोबर लोकं मिळायला लागले. जशी मिळतील तशी सोडत पण गेली, पण मला जशी पाहिजेत माणसं तशी मला काल मिळाली, तुमच्यासारखी लोकं मिळाली, त्यामुळं मला आनंद आहे.
<laughs>
आणि अशीच माणसं मी अपेक्षा करतो पूर्ण परिक्रमेत.
धन्यवाद, धन्यवाद. हो हो, नाही आता कसं आहे, काही तरुणांचा आणि वृद्ध माणसांचा फरक पडतो, त्याच्यामुळे थोडंसं चालण्याच्या गतीमध्ये फरक पडल्यामुळे थोडी संगत नाही जमत. पण तरी पण बाबा आपण नर्मदा परिक्रमा एकटेच खरं पूर्ण करणार आहात, कारण नर्मदा परिक्रमा ही एकट्यानेच निर्धार करूनच करायची असते आणि आपण तो निर्धार केलेला आहे. आपली परिक्रमा यशस्वी हो, सफल हो अशी नर्मदा मैयाला मी प्रार्थना करतो. आणि आपलं जे काही आपल्या कुळाचं आपण नाव खऱ्या अर्थाने आपल्या कुळामध्ये कुणी परिक्रमा केली असेल नसेल, परंतु आपलं कुळ धन्य आहे, कारण आपण खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. पण हळूहळू का होईना आपण ही परिक्रमा पूर्ण करा अशीच आपल्याला विनंती आहे.
मी सांगली जिल्ह्यातल्या तरुणांना एकच विनंती करू इच्छितो की देवधर्म शिर्डी हे ते करण्यापेक्षा एकदा नर्मदा परिक्रमा करा, म्हणजे देव कुठं आहे किंवा सेवा कुठं आहे ते तुम्हाला कळेल. जगाच्या पाठीवर फक्त नर्मदेच्या किनाऱ्यालाच फक्त सेवाभाव आहे, बाकी जगाच्या पाठीवर कुठंही नाही. गरीबातला गरीब माणूससुद्धा सेवाभाव कसा करतो, त्यांच्या उदरनिर्वाहातनं 1 एकर जमिनीतनं त्यांनी कसं करतात ते तुम्ही अनुभवा. एक वेळ तुम्ही नर्मदा परिक्रमा करा, तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. अगदी सुंदर बाबांनी सांगितलं की तुम्ही चारीधाम जरी केले, तीर्थयात्रा जरी केल्या तरीसुद्धा पायी तीर्थयात्रा जी नर्मदा मैयाची आहे ही अनेक अनुभव देणारी आहे. त्याच्यामुळे बाबांनी असं सांगितलं की आपण नर्मदा परिक्रमा एकदा अवश्य करा. तेव्हा आपणा सर्व नर्मदा भक्तांसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही बनवलेला आहे. आमच्या Surase Maharaj या चॅनलला आपण लाईक करा. अनेक असे नर्मदा परिक्रमेतील अनुभव पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, भरपूर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांची रजा घेतो आणि सर्वांना एकदा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर हर नर्मदे हर.